या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राच्या ग्रामीण भागातील नागरिकांना आरोग्याच्या सर्व सोयी सुविधा उपलब्ध व्हाव्यात व तज्ज्ञ डॉक्टरांकडून नागरिकांचे उपचार व्हावेत हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून राज्याचे माजी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य मंत्री तथा गोंदियाचे माजी पालकमंत्री राजकुमार बडोले आणि मित्रपरिवार यांच्या वतीनं सडक अर्जुनी येथील एच अँड टी कला वाणिज्य व विज्ञान कनिष्ठ महाविद्यालयात सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी निःशुल्क भव्य महाआरोग्य शिबिर तथा चष्मे वितरण कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राच्या ग्रामीण भागातील नागरिकांनी मोठ्या संख्येनं या निःशुल्क भव्य महाआरोग्य शिबिराला हजेरी लावली. तर या आरोग्य शिबिरामध्ये विदर्भातील प्रसिद्ध विविध क्षेत्रातील आणि खास करून नागपूर तसेच गोंदियातील तज्ज्ञ डॉक्टर यांच्याकडून भव्य आरोग्य शिबिरात कॅन्सर, हृदयरोग, बालरोग, स्त्रीरोग, कान नाक घसा, नेत्र तपासणी, चर्मरोग, आर्थोपेडिक, मानसिक रोग, दंतरोग, ई सी जी आणि शुगर अशा अनेक आरोग्य तपासणी व नागरिकांचे निदान करून उपचार देखील करण्यात आले. तर ज्यांना सर्जरीची आवश्यकता आहे अशा लोकांसाठी नागपूर येथे सर्जरीकरिता सोयी सुविधा उपलब्ध करण्यात आले आहे, असे माजी मंत्री राजकुमार बडोले यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलंय.
अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्रात मागच्या कालखंडामध्ये पण आपण बघतोय की आता मोठ्या प्रमाणामध्ये brain stroke, heart attack, cancer असे असाध्य रो- रोगाचे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आता रुग्ण आपल्या भागामध्ये दिसत आहेत आणि लोकांना या संदर्भातलं अज्ञान असल्या कारणानं मोठ्या प्रमाणात बीपी झालंय, शुगर झालं, याच्याकडे बऱ्याच वेळा लक्ष राहत नाही आणि त्याच्यामुळे याच्या मागचा जो प्र- खर्च असतोय, मग एकाएकी झालं की प्रचंड मोठा खर्च येतो आणि म्हणून या ठिकाणी हा महाआरोग्य शिबिराचा मेळावा या ठिकाणी आपण ठेवलो आहे. याच्या मागचा मूळ उद्देशच असा आहे की या ठिकाणी सत्तर ऐंशी पेक्षा जास्त डॉक्टर आहेत या ठिकाणी आणि AIIMS hospital, Nagpur medical college, त्याच्यानंतर गोंदिया मेडिकल कॉलेज, त्याच्यानंतर आशा हॉस्पिटल नागपूर, अ, त्याच्यानंतर hope heart heart hospital Gondia, B J hospital नाग गोंदिया असे असंख्य अ, डॉक्टर मंडळी या ठिकाणी आलेले आहेत. सत्तर ते ऐंशी तज्ज्ञ डॉक्टर्स या ठिकाणी आलेले आहेत. याच्या मागचा उद्देशच आहे का हार्ट का कॅन्सर, नाक, कान, घसा, त्वचा रोग, दंतरोग, स्त्री रोगांचे असंख्य पेशंट पण आपल्या भागामध्ये असतात. अशा सगळ्या रोगांवर या ठिकाणी उपचार करायचं, त्याचं निदान करून नंतर त्याचा उपचार करायचं. डोळ्याचे प्रचंड मोठ्या प्रमाणात पेशंट आहेत. महात्म्या आय बँकची पूर्ण टीम या ठिकाणी आलेली आहे. या सगळ्या रोगांचं निदान करणं आणि नंतर त्याचे उपचार करणं आणि त्याचबरोबर हे उपचार करताना महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना असेल, पंतप्रधान स्वास्थ्य योजना असेल, या योजनांचा लाभ भेटून त्या लोकांना फ्रीमध्ये कसं उपचार होईल ही भूमिका या मागची आहे. आणि म्हणून या ठिकाणी हा महाआरोग्य शिबिर राजकुमार बडोले आणि मित्रपरिवार यांच्यामार्फत ठेवलेला आहे.
ठीक आहे, धन्यवाद सर.
मी इथं आल्यानंतर मला अ, कानाच्या डॉक्टरकडे आली आहे मी आणि मला चेकअप केल्यानंतर त्यांनी मला ऑपरेशन सांगितलं आहे. औषध पण लिहून दिली आहे. ती औषध आता मी घेणार आहे आणि मला त्याचा फायदा होईल असं मी अ, ह्या शिबिरामधून अ, ह्या शिबिरामधून मी अ, सांगत आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.